वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. नाशिकच्या जागेचा तंटा अजूनही मिटलेला नाही आणि याच पार्श्वभूमीवर आता छगन भुजबळ आणि हेमंत गोडसे या दोघांचीही भेट झाली आहे. हेमंत गोडसे यांनी छगन भुजबळ यांचा आशीर्वाद घेतला असून लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीकडून दोघेही उमेदवार इच्छुक आहेत. हेमंत गोडसे हे विद्यमान खासदार आहेत नाशिकमधले, ते शिवसेनेचे आहेत. मात्र यावेळेस अजूनही नाशिकसाठी उमेदवार घोषित करण्यात आलेला नाहीये. भाजपा सुद्धा या जागेसाठी आग्रही होती, मात्र आता हेमंत गोडसे आणि छगन भुजबळ या दोघांची भेट झालेली आहे. छगन भुजबळ सुद्धा या जागेसाठी इच्छुक आहेत आणि त्यांनी वारंवार असा दावाही केलेला आहे की दिल्लीहून त्यांनी उमेदवारी घ्यावी, त्यांना उमेदवारी देण्यात यावी असे आदेश आल्याचंही वारंवार भुजबळांनी सांगितलेलं आहे. आणि आता हेमंत गोडसे आणि छगन भुजबळ नाशिकच्या जागेसाठी दोन्ही इच्छुक उमेदवार दोघांची भेट झाली आणि यावेळेस हेमंत गोडसे यांनी छगन भुजबळांचे आशीर्वाद घेतले. गेले अनेक दिवस हेमंत गोडसे यांच्या ठाण्यामध्ये फेऱ्या चालू आहेत. नाशिक लोकसभेचा निर्णय अजूनही झालेला नाहीये. वारंवार मुख्यमंत्र्यांची भेट व्हावी यासाठी ते प्रयत्न करतायत, मात्र मुख्यमंत्र्यांची भेट अजून झालेली नाहीये. ही जागा नाशिकची जागा शिवसेनेकडेच राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. ही जागा शिवसेनेकडेच राहावी अशी नागरिकांची मागणी असल्याचं दादा भुसे यांनीही सांगितलं. मात्र अजूनही नाशिकमध्ये उमेदवार जाहीर झालेला नाहीये. त्यात छगन भुजबळ आणि हेमंत गोडसे यांची झालेली भेट ही महत्त्वाची ठरते. हेमंत गोडसे आणि छगन भुजबळ दोघेही नाशिकच्या जागेसाठी उत्सुक आहेत आणि अजूनही हा वाद संपलेला नाहीये. त्यात या दोघांची भेट फक्त जय महाराष्ट्रवर.